नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष यांच्यात द्विपक्षीय चर्चा, कृषी औषध निर्माणसह चार करारांवर स्वाक्षऱ्या. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या, आर्थिक पाठबळ पुरवणाऱ्या राष्ट्राविरोधात कडक पावलं उचलण्याचं बिमस्टेक परिषदेत आवाहन. शस्त्रसंधी उल्लंघनाला भारत चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या एकशे ब्याण्णव नगरपरिषदा आणि वीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका सत्तावीस नोव्हेंबर ते आठ जानेवारी दरम्यान चार टप्प्यात होणार. किनारपट्टीवरच्या गावातल्या नागरिकांसाठी आपत्कालीन वैद्यकीय सुविधा मिळावी याकरता अलिबाग ते मुंबई दरम्यान बोट अॅम्ब्युलन्स सुरू करणार. आणि लोढा समिती शिफारशीच्या अंमलबजावणीसाठी बीसीसीआयनं वेळ मागून घेतल्यानं सर्वोच्च न्यायालयानं यासंदर्भातला निर्णय राखून ठेवला. पाहूया सविस्तर वृत्त. भारत आणि ब्राझील यांच्यात आज गुंतवणूक सहकार्य आणि सुविधा, पशु अनुवंशिकता, औषध निर्माण आणि कृषी या क्षेत्रात चार करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. कृषी संशोधन, सायबर सुरक्षा यासह सहकार्याच्या नव्या क्षेत्राचा शोध घेण्यात दोन्ही देशांनी प्रगती केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज गोव्यात सांगितलं. ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष मिशेल तेमर यांच्यासमवेत आज गोव्यामध्ये द्विपक्षीय चर्चा झाल्यानंतर संयुक्त निवेदन करण्यात आलं. ब्राझीलच्या कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. भारत आणि ब्राझील यांच्यातली भागीदारी दृढ करण्यासाठी, सहकार्य वाढवण्यासाठी दोन्ही देशांनी मान्यता दर्शवली आहे. परस्पर गुंतवणूक सामंजस्य कराराला दोन्ही देश अंतिम रूप देणार असल्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. ब्राझील हा लॅटिन अमेरिकेतला भारताचा व्यापारातला महत्त्वाचा भागीदार असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. दहशतवादाविरोधातल्या भारताच्या कृतीला पाठिंबा दर्शवल्याबद्दल पंतप्रधानांनी ब्राझीलची प्रशंसा केली. अणुपुरवठादार गटांच्या सदस्यत्वासाठी भारताची भूमिका समजून घेतल्याबद्दलही पंतप्रधानांनी ब्राझीलचे आभार मानले. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या, त्यांना पाठिंबा देणाऱ्या आणि आर्थिक पाठबळ पुरवणाऱ्या राष्ट्रांविरोधात कडक पावलं उचलल्याचं आवाहन गोव्यात झालेल्या बिमस्टेक परिषदेत करण्यात आलं. दहशतवाद्यांचं हुतात्मा म्हणून उदात्तीकरण होता कामा नये असं सांगताना याचा अप्रत्यक्ष रोख पाकिस्तानकडेच होता. दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करणं एवढ्यापुरता दहशतवादाचा लढा मर्यादित राहता कामा नये, तर त्याला आश्रय देणाऱ्या राष्ट्रालाही त्याची शिक्षा मिळायला हवी असं भारत, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, भूतान आणि नेपाळ या राष्ट्रांच्या बिमस्टेक या समूहानं म्हटलं आहे.
दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्यावर बिमस्टेक नेत्यांनी भर दिला. दहशतवादाविरोधात कडक उपाययोजना करण्यासाठी या देशांमध्ये परस्पर सहकार्य तसंच गुप्तचर यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणातही सहकार्य करण्याचा निर्धार या परिषदेत व्यक्त करण्यात आला. दरम्यान ब्रिक्स राष्ट्रांनीही संपूर्ण जगाला दहशतवादाचा धोका असून त्याचा एकमुखानं निषेध केला आहे. एकशे नऊ सूत्री गोवा घोषणापत्राचा स्वीकार करत दोन दिवसीय ब्रिक्स परिषदेचा काल समारोप झाला. आपल्या भूमीवरून दहशतवादी कारवाया होऊ नयेत याची जबाबदारी राष्ट्रांची आहे. यावर भारत, रशिया, ब्राझील, चीन आणि दक्षिण आफ्रिका या ब्रिक्स राष्ट्रांच्या नेत्यांनी भर दिला. दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी व्यापक दृष्टिकोन ठेवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. भारताचा लगतचा शेजारी दहशतवादाला आश्रय देतो ही दुर्दैवी बाब असून हा देश दहशतवादाचं मूळ असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अप्रत्यक्षपणे पाकिस्तानलाच लक्ष्य केलं. दहशतवादाला थारा देणारेही दहशतवाद्यांइतके घातक आहे, त्यावर ब्रिक्स राष्ट्रांनी सहमती दर्शवली. दहशतवादामुळे निर्माण झालेल्या धोक्याचा एकत्रित सामना करायला हवा असं आवाहन पंतप्रधानांनी ब्रिक्स राष्ट्रांना यावेळी केलं. पाकिस्तान जर दहशतवाद संपवण्यास तयार असेल तर भारत त्यांना मदत करेल, मात्र पाकिस्तानची तशी भावनाच नाही अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावले. क्षेत्रीय सूचना आणि प्रसारण कार्यालयाद्वारे चंदीगड इथं क्षेत्रीय संपादक संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नियंत्रण रेषा सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावर राजनाथ सिंग बोलत होते. दहशतवादाचं धोरण अवलंबत स्तरावर एकटं पाडत आहे असंही ते म्हणाले. भारताच्या नियंत्रण रेषेवरील सुरक्षा वाढवली आहे, मात्र पाकिस्तान लगतच्या नियंत्रण रेषेची सुरक्षा हे एक आव्हान असल्याचंही राजनाथ सिंग यावेळी म्हणाले.
कि न तो वह दूसरों का भला कर सकता है, न दूसरों का भला दिखाई देता है, न तो उसे अपना ही भला दिखाई देता है. उसने आतंकवाद को एक स्टेट पॉलिसी के रूप में अपनाकर आज पाकिस्तान खुद को न केवल साउथ एशिया में बल्कि इंटरनेशनल कम्युनिटी में स्वयं को आइसोलेट करता चला जा रहा है. और पाकिस्तान का कश्मीर को लेकर भी ऑब्सेशन इस कदर बढ़ चुका है कि आतंकवादी और फ्रीडम फाइटर में अब उसे फर्क नजर नहीं आता है.
सीमावर्ती भागात शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या घटना झाल्यानंतर अशा घटनांना भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी म्हटलं आहे. पाकिस्तानी सैन्याकडून झालेल्या गोळीबारात काल एक भारतीय जवान शहीद झाल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ते आज नवी दिल्लीत बोलत होते. गेल्या पाच सहा वर्षात शस्त्रसंधीचा भंग झाल्याच्या शेकडो घटना घडल्या, मात्र सध्या घडलेल्या अशा घटनांना चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे असंही पर्रिकर म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं काल शस्त्रसंधीचा दोनदा भंग केला होता. यामध्ये एक जवान शहीद झाला. राज्यातील एकशे ब्याण्णव नगरपरिषदा आणि वीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी चार टप्प्यात आता निवडणूक घेण्यात येणार आहे. सत्तावीस नोव्हेंबर, चौदा आणि अठरा डिसेंबर तसंच आठ जानेवारी रोजी या निवडणुकांसाठी मतदान होणार असून लगेच दुसऱ्या दिवशी संबंधित ठिकाणी मतमोजणी होणार आहे, अशी घोषणा राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली.
राज्यातील एकशे ब्याण्णव नगरपरिषदांच्या थेट अध्यक्षपदांसाठी संबंधित दिवशी मतदान होणार आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये चार किंवा त्यापेक्षा जास्त नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यात आचारसंहिता आजपासूनच लागू झाली असून निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. सत्तावीस नोव्हेंबर रोजी मतदान होणाऱ्या निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यातील विक्रमगड, तलासरी, मोखाडा या नवीन नगरपंचायतीचा समावेश आहे. याचबरोबर रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, बार्शी, पंढरपूर, इचलकरंजी, सातारा, महाबळेश्वर, श्रीरामपूर, शिर्डी, हिंगोली, बीड, अंबेजोगाई, शेगाव, मलकापूर, बुलडाणा अशा एकूण एकशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि अठरा नगरपंचायतींचा समावेश आहे. चौदा डिसेंबर रोजी एकूण चौदा नगरपरिषदांच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये बारामती, लोणावळा, आळंदी, उदगीर, औसा नगरपरिषदांचा समावेश आहे. अठरा डिसेंबर रोजी औरंगाबाद, वैजापूर, भंडारा आदी वीस नगरपरिषदा आणि दोन नगरपंचायतीसाठी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या चौथ्या आणि अखेरच्या टप्प्यात कामठी, रामटेक, गोंदिया अशा एकूण अकरा नगरपरिषदांसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीत महिलांसाठी दोन हजार चारशे पंचेचाळीस जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत, तर अनुसूचित जातीसाठी सहाशे आठ जागा तर अनुसूचित जमातींसाठी एकशे अठ्ठ्याण्णव जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. मुंबईजवळच्या किनारी गावांना आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीत तात्काळ मदत मिळावी यासाठी राज्य सरकार लवकरच अलिबाग ते मुंबई दरम्यान बोट अँब्युलन्स अर्थात रुग्णवाहिका नौका सुरू करणार आहे. मुंबईलगतच्या गावांमध्येही रुग्णवाहिका नौका जलद गतीनं पोहोचू शकेल असं आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी आज मुंबईत पत्रकारांना सांगितलं. पनवेल, पाली, उरण, म्हसळा या कोकण विभागातल्या रुग्णालयांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आज बैठक झाली. उरणचे आमदार मनोहर भोईर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. उरणमध्ये शंभर खाटांचं ग्रामीण रुग्णालय उभारण्याच्या प्रस्तावालाही राज्य सरकारनं मंजुरी दिली. या संदर्भातल्या निविदा आणि इतर कागदपत्र येत्या दोन महिन्यात मार्गी लावण्यात येतील असंही सावंत म्हणाले. पनवेल इथल्या रुग्णालयाच्या कामाला गती देऊन पुढच्या वर्षीच्या फेब्रुवारीपर्यंत हे काम पूर्ण व्हावं यासाठी यंत्रणेनं कार्यवाही करावी असंही त्यांनी सांगितलं. आरटीआय अर्थात माहितीचा अधिकार कार्यकर्ते भूपेंद्र वीरा यांच्या हत्येप्रकरणी माजी नगरसेवक रझाक खान आणि त्याचा मुलगा अमजद खान यांना आज पोलिसांनी अटक केली. मुंबईतल्या कालिना परिसरातली अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणं भूपेंद्र वीरा यांनी उघडकीस आणली होती. शनिवारी सांताक्रूझ इथल्या त्यांच्या निवासस्थानी गोळ्या झाडून वीरा यांची हत्या करण्यात आली होती. जमिनीच्या वादातून ही हत्या झाली असावी असं मुंबई पोलीस उपायुक्त अशोक दुधे यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं. वीरा यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीत या दोघांची नावं असल्यामुळे या दोघांना अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. या दोघांना स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आले असता चोवीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. अनधिकृत बांधकाम प्रकरणी अभिनेता कपिल शर्मा याला मुंबई महानगरपालिकेनं बजावलेल्या नोटिशीला मुंबई उच्च न्यायालयानं आज हंगामी स्थगिती दिली आहे. मुंबईत गोरेगाव इथं अठरा मजली इमारतीमध्ये कपिल शर्मानं अनधिकृत बांधकाम केल्यानं मुंबई महानगरपालिकेनं ते पाडण्यासंबंधी नोटीस बजावली होती. त्याविरोधात कपिलनं न्यायालयात धाव घेतली आहे. या प्रकरणाची सुनावणी आता तेवीस नोव्हेंबरपर्यंत स्थगित केली असल्याचं आज न्यायालयानं स्पष्ट केलं.
अमृत योजनेअंतर्गत सन दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या दहा शहरांच्या पाणीपुरवठा प्रकल्पांचं ई भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईतून केलं. याबरोबरच त्रेसष्ट कोटी रुपये खर्चाच्या रत्नागिरी नगरोत्थान योजनेचं ई भूमिपूजनही करण्यात आलं. राज्यांच्या ढोबळ उत्पन्नात शहरांचा वाटा मोठा असून या शहरांच्या शाश्वत विकासाला प्राधान्य देण्यात येत आहे. हा विकास करताना पाणी पुरवठा, मलनिस्सारण आणि घनकचरा यांना अग्रक्रम देण्याच्या उद्देशानं सहाशे बत्तीस कोटी रुपयांच्या खर्चाची ही योजना राबवण्यात येणार आहे. या पाणीपुरवठा योजनेत राज्यातल्या वसई विरार, पनवेल, अमरावती, मालेगाव, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, वर्धा, अचलपूर आणि सातारा या शहरांचा समावेश आहे, अशी माहिती फडणवीस यांनी यावेळी दिली. ई भूमिपूजन केल्यानंतर फडणवीस यांनी या शहरांच्या लोकप्रतिनिधींशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चाही केली. देशातल्या पाचशे अमृत शहरांमध्ये राज्यातल्या चव्वेचाळीस शहरांचा समावेश आहे. शहरांच्या विकासासाठी केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध विकास योजनांच्या माध्यमातून येत्या तीन ते चार वर्षात शहरांचं रूप निश्चितपणे बदलेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत देशभरातून निवडण्यात आलेल्या एकशे अठरा हागणदारीमुक्त शहरांमध्ये राज्यातल्या बावन्न शहरांचा झालेला समावेश ही कौतुकास्पद बाब आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यात पर्यावरण सेवा योजना राबवण्यात येणार असून त्यामध्ये पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यातील पन्नास शाळांचा समावेश करण्यात येणार आहे, अशी माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी आज दिली. जनतेमध्ये विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जतन करण्याची प्रेरणा जागृत करण्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. भावी पिढी पर्यावरणाच्या बाबतीत संवेदनशील आणि सजग होण्यासाठी शालेय स्तरावर पर्यावरण विषय अनिवार्य करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक अनुभवातून पर्यावरण विषयाचे धडे देण्यात असल्याचंही रामदास कदम यांनी यावेळी सांगितलं. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी परभणीत आज दलित आक्रोश मोर्चा काढण्यात आला. इतर मागासवर्गीय, आदिवासी, भटक्या विमुक्त जमाती, दलित मुस्लिम संघटनेचे कार्यकर्ते तसंच महिला मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. शहरातल्या शनिवार बाजार मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. हा प्रतिमोर्चा नाही तर संविधानिक मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आल्याचं संयोजन समितीनं म्हटलं आहे. मोर्चेकरांनी मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाठिंबा दर्शवला, तसंच कोपर्डी घटनेतल्या आरोपीला फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आरोग्य क्षेत्रात विविध तांत्रिक विभागात येत्या तीन चार वर्षात दहा हजार युवकांना प्रशिक्षित करण्यासाठी टाटा ट्रस्ट आणि जीई आरोग्य यांच्यात सहकार्य करण्यात येणार आहे. त्यामुळे आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध होऊन लाखो लोकांचे प्राण वाचवायला मदत होईल, असं टाटा ट्रस्टचे अध्यक्ष आणि उद्योगपती रतन टाटा यांनी म्हटलं आहे. त्यामुळे युवकांच्या कौशल्य विकासालाही वाव मिळणार आहे. जीई आरोग्य शिक्षण संस्थेमध्ये चालवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमासाठी अद्ययावत आरोग्य पायाभूत संरचनाही पुरवली जाणार आहे.
सांगली जिल्ह्यात विटा इथं आज पंतप्रधान उज्ज्वला योजनेखाली आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या महिलांना स्वयंपाकाच्या गॅसचं कनेक्शन देण्यात आलं. या कार्यक्रमाला खासदार संजय पाटील, आमदार अनिल बाबर आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख उपस्थित होते. दारिद्र्य रेषेखालील महिलांना तीन वर्षात पाच कोटी कनेक्शन वितरित करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. त्यापैकी एक्क्याऐंशी लाख गॅस कनेक्शन आतापर्यंत सरकारनं दिली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. उज्ज्वला योजनेसाठी केंद्र सरकारनं आठशे कोटींची स्वतंत्र तरतूद केल्याचंही खासदारांनी सांगितलं. उज्ज्वला योजनेमुळे स्वयंपाकाचा गॅस मोफत उपलब्ध झाल्यामुळे गरजू महिला सरकारला धन्यवाद देत आहेत.
फक्त महाराष्ट्रात स्टॅम्प ड्युटी शंभर रुपये कस्टमरला भरायची आहे. यामध्ये कर्ज सुद्धा महिलांना उपलब्ध करून दिले, ज्यामध्ये नऊशे नव्वद रुपयाचा स्टोव्ह आणि पहिलं रिफिल, ज्यांच्या ज्या महिला पैशा त्यांच्याकडे कमालीची म्हणजे हलाखीची परिस्थिती आहे, ती त्या महिला हे कर्जाद्वारे हे पण कनेक्शन घेऊ शकतात.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांच्यासाठी जी प्रधानमंत्र्यांनी योजना तयार केली आहे ती खूप सुंदर आहे. महिलांना ज्या पूर्वीपासून ज्या महिला चुलीवरती स्वयंपाक करून त्यांना जे धुराचा त्रास डोळ्यांना वगैरे फुफ्फुसांना होत होता तो त्रास आता कमी होईल. ही योजना या योजनेअंतर्गत महिलांना स्वयंपाकात करताना जो टाइम वाचवत जास्तीत जास्त टाइम वाचवून आपल्याकडे आपल्या शरीराकडे लक्ष देता येईल.
खारजमीन संशोधन केंद्र आणि रायगड जिल्ह्यातील प्रादेशिक कृषी विभाग यांच्या वतीनं पनवेलच्या खारजमीन संशोधन केंद्रामध्ये आज शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात शेतीला पूरक जोडधंदा म्हणून मत्स्यशेती कशी करता येईल याबाबतचं मार्गदर्शन तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना केलं. शेतकऱ्यांनी कच्च्या मालापासून प्रक्रियाकृत उद्योग कसे चालवावेत यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा कसा वापर करावा याची माहिती यावेळी देण्यात आली. शेतकरी मेळाव्यात कृषी सभापती अरविंद म्हात्रे, कोकण कृषी विद्यापीठाचे शिक्षण संचालक डॉक्टर संजय भावे, खार जमीन संशोधक doctor K D Patil, K B Tarkase यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञान, यंत्र आणि अवजारांची माहिती देणाऱ्या प्रदर्शनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. शिरपूरमधल्या शेतकऱ्यांना बँकांकडून पीक कर्ज देण्यासंदर्भात नकारात्मक धोरण आणि प्रशासनानं चालवलेली डोळेझाक याचा निषेध करण्यासाठी शिरपूर तहसील कार्यालयासमोर शेतकरी आज लाक्षणिक उपोषण करत आहेत. बळीराजा सेनेच्या नेतृत्वाखाली हे उपोषण करण्यात येत आहे. शासनानं शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावं, पीक कर्ज न देणाऱ्या बँकांवर जिल्हाधिकाऱ्यांनी फौजदारी गुन्हे दाखल करावे अशा मागण्यांचं निवेदनही यावेळी देण्यात आलं.
गावाच्या शिवारात पडणारं पावसाचं पाणी अडवून कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा तालुक्यातल्या लाकूडवाडी गावात जलयुक्त शिवार योजना यशस्वीरित्या राबवली जात आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या लाकूडवाडी गावात पाण्याच्या दुर्भिक्षावर मात करण्यासाठी गावकऱ्यांनी गेल्या वर्षी जलयुक्त शिवार योजना राबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गावात एकशे चौतीस हेक्टर क्षेत्रावर शेततळी, वनराई बंधारे, सिमेंट नालाबांध तसंच जमीन सपाटीकरण अशी जलसंधारणाची कामं हाती घेतली. या कामातून गावातल्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकट करण्यात आले. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात गावातल्या विहिरींच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.
लाकूडवाडी गावाचा ल पंचवीस लाख सत्याऐंशी हजाराचा कार्यक्रम ठरवण्यात आला होता. त्यापैकी सर्वच्या सर्व कामं म्हणजे नऊ शेततळी, एक सिमेंट नाला बांध, पाच हेक्टर मजगी व दोन वनतळी आणि एक ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत अशा गाव तलावाचं दुरुस्ती आणि मजबूतीकरण आणि दुरुस्ती अशा प्रकारची कामं पूर्ण करण्यात आलेली आहेत. त्यामुळे गावाला पाण्याच्या पाण्याच्या विवंचनेपासून गाव मुक्त झालेलं आहे.
या अभियानामुळे सुमारे तीन हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं असून नगदी आणि भाजीपाला पिकांना हे अभियान वरदान ठरलंय.
ज्या विहिरी आमच्या जानेवारी फे फेब्रुवारीमध्ये पूर्णपणे कोरड्या व्हायच्या त्या आता पुढंही दोन तीन महिने त्याचा पाण्याचं पातळी त्याच्यात वाढलेली आहे. पूर्वी दहा ते पंधरा फूट पाणी विहिरीनं असायचं, तेच पाणी आता वीस पंचवीस फुटावर पाणी पातळी आलेली आहे. आणि त्या पाण्याचा उपयोग करून आम्ही आमच्या शेतामध्ये भाजीपाला आणि ऊस ही पिकं आम्ही आता घेतो आहे.
जलयुक्त शिवार अभियानामुळे लाकूडवाडीसारख्या कोरडवाहू गावाच्या शिवारात सिंचनाची क्षमता निर्माण होऊन शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठीही मदतच झाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्याचे आमदार भाई गणपतराव देशमुख यांना गेल्या काही दिवसापासून दहा कोटी रुपयांच्या खंडणीसाठी जीवे मारण्याच्या धमकीची पत्र येत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आज सांगोला तालुक्यात बंद पाळण्यात आला. गेल्या दहा निवडणुकांमध्ये निवडून येणारे गणपतराव देशमुख विधिमंडळातले ज्येष्ठ सदस्य असून साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या उक्तीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून ओळखले जातात. शेकापच्या या निष्कलंक नेत्याला खंडणीची धमकी देणाऱ्याला ताबडतोब अटक करावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी केली आहे. या संदर्भात सांगोला पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध खंडणी आणि जीवे मारण्याच्या धमकीचा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरुण शेख यांनी दिली आहे.
स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज नागपुरातल्या संविधान चौकात आंदोलन केलं. नोकरी भरतीवरील कपात त्वरित उठवावी, सरकारनं ज्या विविध विभागातील नव्वद हजार जागा कपात करण्याचा निर्णय घेतला आहे तो त्वरित रद्द करून त्या जागांची स्पर्धा परीक्षेमार्फत भरती करावी, राज्यसेवा, विक्रीकर निरीक्षक, वनसेवा यांच्या रिक्त जागा त्वरित भरण्यात याव्यात, कंत्राटी पद्धतीनं भरणाऱ्या जागा स्पर्धा परीक्षेद्वारा कायमस्वरूपी तत्वावर भरल्या जाव्यात, पी एस I पदाची एक वर्ष न काढलेली जाहिरात त्वरित काढावी, प्रतीक्षा यादी लावण्यात यावी, तसंच सहा वर्षांपासून रखडलेली शिक्षक भरती सीईटीद्वारे घेण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी न करता फक्त मागण्यांची फलकं लावून हे आंदोलन केलं. या आंदोलनात स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. बुलडाणा जिल्ह्यातही स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. मागण्यांची फलकं घेऊन जयस्तंभ चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी या मोर्चातील एका शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी विजय झाडे यांना दिलं. आज पुण्यातही या मागण्यांसाठी विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला होता. एनसीसी म्हणजेच राष्ट्रीय छात्रसेनेच्या क्रीडा महोत्सवाला आज नवी दिल्लीत प्रारंभ झाला. दहा दिवस चालणाऱ्या क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन एनसीसीचे महासंचालक मेजर जनरल जे एस सिंधू यांनी केलं. या क्रीडा स्पर्धांमध्ये देशभरातून दोन हजारपेक्षा जास्त छात्र सहभागी झाले आहेत. या क्रीडा महोत्सवात football, hockey, basketball, handball, shooting, kho kho अशा क्रीडा प्रकारांमध्ये पुरुष आणि महिला अशा दोन्ही गटात स्पर्धा होणार आहेत. लोढा समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करण्यासाठी बीसीसीआय म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आणखी कालावधी मागून घेतल्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं यासंबंधीचा निकाल आज राखून ठेवला. काही शिफारसींबाबत संभ्रम असून त्यामध्ये अधिक स्पष्टता येण्याची गरज असल्याचं बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. त्यापूर्वी बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी घटनापीठानं सात ऑक्टोबर रोजी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आज न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाचा परतीचा प्रवास सुरू आहे. ईशान्य भारताबरोबरच बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्राच्या काही भागातून येत्या अठ्ठेचाळीस तासात पाऊस पूर्णपणे परतेल असा अंदाज आहे. गेल्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. येत्या चोवीस तासातही हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान चोवीस, नागपूर तेहतीस सोळा, पुणे तीस बावीस, औरंगाबाद बत्तीस अठरा, नाशिक एकतीस एकोणीस, कोल्हापूर एकतीस वीस, रत्नागिरी चौतीस चोवीस, सोलापूर तेहतीस सतरा आणि अमरावती कमाल एकतीस तर किमान सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष यांच्यात द्विपक्षीय चर्चा, कृषी औषध निर्माणसह चार करारांवर स्वाक्षऱ्या. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या, आर्थिक पाठबळ पुरवणाऱ्या राष्ट्राविरोधात कडक पावलं उचलण्याचं बिमस्टेक परिषदेत आवाहन. शस्त्रसंधी उल्लंघनाला भारत चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या एकशे ब्याण्णव नगरपरिषदा आणि वीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका सत्तावीस नोव्हेंबर ते आठ जानेवारी दरम्यान चार टप्प्यात होणार. किनारपट्टीवरच्या गावातल्या नागरिकांसाठी आपत्कालीन वैद्यकीय सुविधा मिळावी याकरता अलिबाग ते मुंबई दरम्यान बोट अॅम्ब्युलन्स सुरू करणार. आणि लोढा समिती शिफारशीच्या अंमलबजावणीसाठी बीसीसीआयनं वेळ मागून घेतल्यानं सर्वोच्च न्यायालयानं यासंदर्भातला निर्णय राखून ठेवला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. गोव्यात नुकत्याच संपन्न झालेल्या ब्रिक्स आणि बिमस्टेक परिषदेचा आढावा घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक चंद्रशेखर नेने यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.